नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेना शिंदे गटाचे सैनिक झाले आक्रमक. सांगली जिल्ह्यातील जुना पोस्ट ऑफिस जवळ बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये दिनांक 24/3/25 रोजी जिल्ह्यातील सैनिकांनी कुणाल कामराणा विरुद्ध जबरदस्त प्रदर्शन करत त्याचा पुतळा करून जोडे मारो आंदोलनही केले. याचे कारणही तसेच आहे, कारण कुणाल कामराणा याने एक गाणे महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब गद्दार असे संबोधित करत ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी कभी गुवाहाटी में छुप जाए अशी गाण्यातून डायलॉगबाजी केल्यामुळे शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. याचा स्टुडिओही तोडफोड केला व गद्दार कामराना याला अटक करा असे नारेबाजीही केली. नेमकं काय घडलं सांगलीमध्ये, चला जाणून घेऊया. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
खऱ्या अर्थानं त्यानं ज्या पद्धतीनं या आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत असलेले एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबद्दल ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं, त्याचं उत्तर आमच्या शिवसैनिकांनी मुंबई या ठिकाणी दिलंच, परंतु शिवसैनिक सांगलीतले सुद्धा या ठिकाणी संतापलेले आहेत. खऱ्या अर्थानं अशा विकृत भूमिकेनं बोलणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात शिवसेना कायम तत्परतेनं कार्यरत राहिलेली आहे. आणि त्या अर्थी जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या विरोधात जेवढ्या विरोधकांनी बोललं गद्दार, परंतु ते खरं ठरले या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचे आधार. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्या पद्धतीनं त्यांनी काम करून या राज्यामध्ये त्यांना मिळालेल्या पदाची उंची त्यांनी वाढवून ठेवली. आणि अशा चांगल्या सक्षम नेतृत्वाच्या विरोधात वक्तव्य करताना या सुपारी बहादरानं रात्री 12 वाजता ज्या या राज्यातल्या नेत्याला ट्विट करून ही माहिती दिली, ह्याच्यावरून लक्षात येत आहे की हा सुपारी बहादर आहे, ह्यानं सुपारी घेतलेली आहे की एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाविरुद्ध पुढं काहीतरी चुकीचं वक्तव्य करायचं. अशाला धडा जशाच तसा या ठिकाणी सांगलीकरांनी शिकवलेला आहे. परंतु आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की याच्या पुढं जे कोणी असं वक्तव्य करेल त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी ग्वाही या सांगली जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो. आणि आज आम्ही या ठिकाणी त्याचा प्रतिकात्मक पुतळा उभा करून त्याला पायानं तुडवलेलं आहे. खऱ्या अर्थानं सत्ताधारी पक्षात असल्यामुळं कायदा सुव्यवस्थेची काळजी या ठिकाणी घेत अत्यंत चाकोरीत राहून हे आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आमच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की त्या आम्ही शब्दात किंवा कुठल्या कृतीतून व्यक्त करू शकत नाही, परंतु कायद्याचं भान ठेवत या ठिकाणी आम्ही नियमोचित या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. परंतु असं जर वक्तव्य यापुढं कुठल्याही नेत्यानं, कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्यानं किंवा अशा कॉमेडियन करणाऱ्या लोकांनी जर केलं तर त्याला शिवसेना जवाच्या तवा धडा शिकवेल. जय भवानी,
कुणाल कामराचा.